नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलेलो आहे पोल्ट्री फार्मवरती किंवा कोंबडी फार्म म्हणू. तर मित्रांनो, इथं आहेत आता सध्याला सातशे पक्षी आहेत आणि त्याचं नियोजन कसं केलेलं आहे एका मित्राच्या ह्याच्यावरती आलेलं आहे. हा आहे पक्ष्यांचा थवा, कोंबड्यांचा, कोंबडी आणि कोंबडा हे पाहू शकता तुम्ही. आपण अगोदर कोंबडी काय खातायत ते पाहूयात. त्यांना टाकलेलं आहे वेस्टेज खाण्यासाठी, हे दिसत आहेत. ह्याच्यामध्ये आहे भात, भात टाकलेला आहे. या साईडला कांदा, या ठिकाणी कांदा टाकलेला आहे, खराब झालेला कांदा. आणि या साईडला कलिंगड वेस्टेज म्हणून वापरलेला आहे. कांदा, कलिंगड आणि या ठिकाणी तर मित्रांनो कोंबड्या काय खात आहेत, भात हे दिसत आहे तुम्हाला. त्याला कार्यक्रमाचा भात असतो तो टाकलेला आहे आणि त्या कोंबड्या खात आहेत. या ठिकाणी पण आहेत कोंबड्या, हे पाहू शकता. या ठिकाणी पण कोंबड्या खायला लागलेल्या आहेत. या साईडला पण आहेत आणि या साईडला पण आहेत. तर जवळजवळ सातशे ते आठशे पक्षी आहेत मित्रांनो. आणि ही एक अर्धा एकर अर्धा एकर जमिनीमध्ये शेवगा लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये या कोंबड्या सोडलेल्या आहेत. कडेने अंडरग्राऊंड जाळी वगैरे लावलेली आहे. आणि ह्या शेवग्याची पानं, शेवग्या आळी वगैरे असेल काय कीटकनाशक, त्यासुद्धा कोंबड्या खातात. आणि या साईडला बाहेर शेड मारलेला आहे कोंबड्यांचा, आपण पाहणार आहोत. ह्या साईडला आहे मित्रांनो शेड मारलेला आहे, पाहू शकता शेड जवळच या साईडला कोंबड्या आहेत. आणि हिथं आलेलो आहे शिडावरती. ही शिडाला झाकायला या साईडला ही कांबळा पडलेला आहे, तो कांबळा वरती जातो, खाली येतो आणि त्याला एक मशीन आहे इथं छोटीशी. या मशीनद्वारे तो खाली ऑपरेट केला जातो, वरती घेतला जातो, खाली आणला जातो. ही केबल आहे त्याची, वर ओढलं जातं खाली, म्हणजे त्याला ऊन वारा वगैरे लागू नये म्हणून, पाऊस लागू नये म्हणून. आणि ही आहे आतमध्ये शीड, हे दिसत आहे तुम्हाला. ह्या एका साईडला एक कप्पा केलेला आहे शिडाचा आणि कडून कांबळा वगैरे लावलेला आहे, वरून सिमेंटचा पत्रा आहे. अशा पद्धतीचं शीड आहे. आणि या साईडला पण ही कोंबड्यांना वरती वगैरे चढण्यासाठी मनोरंजन म्हणू आपण. कोंबड्या वरती राहतात काय, खाली बसतात काय, संध्याकाळचं झोपतात वरती ह्या लाकडावरती, बांबूवरती, अशा प्रकारचं केलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता. एक, हे दोन, हे तीन, दोन तीन मजली बनवलेला आहे लाकडाचा. तर हे दिसू शकता त्याच्यामध्ये बल वगैरे अंधार वगैरे होऊ नये म्हणून लाईट वगैरे वापरलेली आहे. आणि हे साईडनं कॉन्क्रीट मारलेलं आहे, कॉन्क्रीट जेणेकरून आतमध्ये साप वगैरे येऊ नयेत म्हणून. कोंबड्या आतमध्ये अंडी देतात, बाहेर देतात. ठीक आहे मित्रांनो, चला तर आता आपण पाहूया कोंबडी. या इथून ओपनिंगचा दरवाजा आहे, या इथून ओपन केलं जातं. ओपन केल्यानंतर बाहेर कोंबड्या येतात.
आणि नंबर टाक माझा.
तर मित्रांनो, ह्या आहेत कोंबड्या आणि जवळजवळ ह्या अर्धा एकरामध्ये शेवगा लावलेला आहे, पूर्ण अर्धा एकर. कोंबड्याला फिरायला वगैरे इकडं तिकडं किडा मुंगी वगैरे खायला या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. बाहेर पाठीमागे ह्या साईडनं जाळी लावलेली आहे पूर्ण पुढे ह्या साईडनं, आणि आतमध्ये कोंबड्या हिंडतात. पाहू शकता तुम्ही. हा भात आहे, हा चावल आहे मित्रांनो. तर हा संपवलेला आहे कोंबड्याने सगळा, थोडा राहिलेला आहे. जवळजवळ वीस कि वीस पंचवीस किलो चावल टाकला होता. या ठिकाणी भात संपवलेला आहे. आणि ही पडलेली आहेत भांडी कोंबड्यांची. या भांड्यामध्ये कोंबड्यांसाठी ज्वारी, गहू किंवा तांदूळ, पेंड वगैरे ठेवली जाते संध्याकाळच्या टायमिंगला वगैरे. भांडी आहेत मित्रांनो कोंबड्यांची. ह्याच्यामध्ये पाणी ठेवलं जातं आणि ह्याच्यामध्ये पेंडही ठेवली जाते कोंबड्यांना खाण्यासाठी. तर ही पाहू शकता कोंबड्या, सगळ्या कोंबड्याच आहे मित्रांनो. या साईडला खूप मोठा फार्म आहे. काही कोंबड्या आता सध्याला अंडी वगैरे देत आहेत. आणि मित्रांनो, जर कोणाला कोंबड्या घ्यायच्या असल्या विकत तर ही तर मिळतील तुम्हाला. शंभर लागू, दोनशे लागू, चारशे लागू कोंबडी मिळून जाईल. आणि कुणाला घ्यायचं असला तरी ते नंबर वगैरे देईन मी.
तर मित्रांनो, हे आहेत कोंबड्या आणि कोणाला पाहिजे असेल तर या फार्मवरती येऊन घेऊन जाऊ शकता. तीनशे चारशे रुपये ना कोंबडी बसू शकते तुम्हाला इथं. इंडियन हेन, देशी मुर्गी किंवा देशी कोंबडी म्हणून मित्रांनो, ह्या पूर्ण देशी कोंबड्या आहेत.
जात नाही ते.
त्या साईडला मोठा आवाज येतोय कोंबड्यांचा मित्रांनो. मित्रांनो, या साईडला आलेला आहे डेरा घ्या डेरा आणि गाडी आलेली आहे, डेऱ्याची गाडी, डेरा विकायला आलेले आहेत. तर मित्रांनो, कशा आहेत कोंबड्या पाहू शकता कोंबड्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक केले बाय बाय. चला तर मित्रांनो.